चितळे रोड येथे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांना सर्वपक्षीय श्रद्धांजली. अहमदनगर शहर शिवसेनेच्या वतीने दिवंगत माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांना सर्वपक्षीय शोकसभा शिवालय चितळे रोड या ठिकाणी पार पडली. यावेळी शहर प्रमुख संभाजी कदम यांनी त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. तसेच माजी महापौर भगवान फुलसौंदर यांनी देखील अनिल भैयांबरोबर केलेल्या कार्याला उजाळा दिला. यावेळी विरोधी पक्षनेते संजय शेंडगे, भाजपाचे भानुदास बेरड, वसंत लोढा, शिवसेनेचे संभाजी कदम, भगवान फुलसौंदर, विक्रम राठोड, काँग्रेस पक्षाचे किरण काळे आदी मान्यवर उपस्थित होते. गुरुवारी एकोणतीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजता सर्वपक्षीय शोकसभा चितळे रोड या ठिकाणी संपन्न झाली.
देण्यासाठी सर्वपक्षीय सभाचं आयोजन या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने केलं आणि आपण सगळेजण या ठिकाणी आलात. खरं तर सामाजिक जीवनात आपण सगळेजण काम करत असतो आणि ज्यावेळेस अशी कोणती घटना घडती त्याच्यामुळं समाजाला देखील हानी होती समाजाची, आणि त्यावेळेस सगळ्यांनी विचार करून एकत्र बसून मग काहीतरी चिंतन करून खऱ्या अर्थानं ज्यावेळेस मनोहरजी जोशी सर गेले आणि ही बातमी महाराष्ट्राला कळाली त्यावेळेस सर्व सर्वसामान्य नागरिक हे हळहळले. कारण की मुख्यमंत्री पदापर्यंत गेलेला माणूस, सभा सभापती, लोकसभेचे सभापती झालेले माणूस, पण आदर्श त्यांना निर्माण करता आला. बरेच मुख्यमंत्री होऊन गेले पण त्यांना आदर्श निर्माण नाही करता आला. पण हे आदर्श निर्माण करणारे असे सर हे शिवसेनेला मिळाले. खरं तर हे भाग्य बाळासाहेब ठाकरे यांनी निवडलं आणि असे रत्न त्यांनी खरं तर महाराष्ट्राला दिले. एक एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट शिवसेनेच्या स्थापनेच्या दिवसापासून सरांनी शिवसेनेची साथ कधीच सोडली नाही. जो आदेश हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे देतील तो त्यांनी शिरसावत मानत प्रसंगी आंदोलनं केली, तुरुंगवास भोगला. म्हणजे ज्यावेळेस बेळगाव कारवार हा जो वाद मोठ्या प्रमाणात उफाळला होता त्यावेळेस बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर देखील त्यांना तुरुंगवास त्या ठिकाणी भोगावा लागला.
खरं म्हणजे मनोहर जोशींचा आणि माझा काही जास्त परिचय नाही, परंतु अनिल भैया असतील, पदाडे साहेब असतील, नगर शहरातील ज्येष्ठ शिवसैनिक असतील, यांच्या सगळ्यांच्या सांगण्यातून बोलण्यातून मी माझ्या मनात त्यांचं चित्र तयार केलेलं आहे. म्हणजे आताच्या वक्त्यांनी सांगितलं भिक्षुकी ते मुख्यमंत्री, मुख्यमंत्री ते लोकसभेचे अध्यक्ष, एवढं मोठं पद मिळवणं ही काय साधी सोपी गोष्ट नाही. आजकाल साधा आमदार व्हायचं असलं तर एखादा कारखाना लागतो झेंजे साहेब, खासदार व्हायचं असेल तर चार पाच शैक्षणिक संस्था लागतात, आणि मुख्यमंत्री व्हायचं असेल तर काय काय लागत असेल हे मला माहीत नाही बेरड सर तुमच्या सांगण्यावर, कारण आजकाल सगळी पदं ही लिलावात गेली जातात. परंतु भैयासारखा एक म्हणजे पावभाजीवाला माणूस पंचवीस वर्ष आमदार होणं, समजा आमच्यासारखे शिवसैनिक, शिवसेना सैनिक म्हणजे एक कारखानाच आहे.
एक शिवसैनिक घडवण्याचा कारखानाच होता हे बाळासाहेब ठाकरे, मनोहर जोशी, अनिल भैया, हे सगळे लोक म्हणजे एक मोठा कारखाना होता शिवसैनिक घडवण्याचा. अनेकांना पदं त्यांनी दिली, छोटे छोटे. मला सांगा ना, आज नगरसेवक व्हायला सुद्धा वडील कोणीतरी असायला पाहिजे लागतं किंवा घरातले आजूबाजूचे लोक लागतात. भाजपमध्ये पण होता चाळीस वर्ष युती होती ना त्यावेळेस, हो, आणि भाजपलाही घडवलं असं वसंत शेठ म्हणतात. म्हणजे खरंच म्हणजे त्यांच्या हजारो पिढ्या आपण त्यांचं स्मरण केलं तरी आपण कमी पडू, म्हणजे आपले सगळं सर्वस्व त्यांना दिलं तरी कमी पडू, असे नेते होणे नाही. आणि विशेष म्हणजे मोठ्या पदावर जाऊन सुद्धा जमिनीवर राहणं हे अत्यंत महत्त्वाचं. नम्रता राहणं, नम्रपणे राहणं. नाहीतर आजकाल तर मी सांगायची पुढच्या गोष्टी आपण कंपॅरिझन करत नाही, परंतु मुख्यमंत्री असताना सुद्धा छोट्या छोट्या लोकांना बोलवणं, त्यांच्याशी बोलणं, त्यांच्याशी चर्चा करणं, त्याच्यामुळंच ही शिवसेना आज महाराष्ट्रात वाढली.